श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यानंतर पहिलाच येणारा जो सण असतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. मकर संक्रांतीचे हे जे तीन दिवस असतात त्यामध्ये पहिला दिवस असतो तो म्हणजे भोगीचा, त्यानंतर मकर संक्रांत आणि तिसरा दिवस असतो तो म्हणजे क्रिकांत. तर हे जे मकर संक्रांतीचे तीन दिवस असतात यावेळेस आपल्या पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतात. आता यंदा मकर संक्रांत दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारीला असणार आहे आणि भोगी ही तेरा जानेवारीला असणार आहे. भोगीच्या दिवशी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करतो आणि त्याच्यापासून ही भाजी तयार करतो, त्याचबरोबर बाजरीची भाकरी तयार करतो आणि याचा नैवेद्य हा आपण आपल्या परमेश्वराला म्हणजेच आपल्या देवांना दाखवत असतो आणि नंतर आपण स्वतः ग्रहण करत असतो. आता यंदा खूप मोठा संयोग तयार झालेला आहे. यावेळेस भोगीच्या दिवशी आलेली आहे ती म्हणजे शाकंभरी पौर्णिमा, ज्याला आपण पौष पौर्णिमा असं देखील म्हणत असतो. तर या पौष पौर्णिमे आणि भोगीच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. भोगीच्या दिवशी आपल्याला एक नारळाचा उपाय करायचा आहे. बघा, भोगी म्हणजे काय, तर आपले जे वाईट कर्म, आपले जी मागची वाईट भोग आहे तर ते संपवावे, आपल्या घरातील इडापिडा संपवावी, यासाठी ही भोगी साजरी केली जाते. भोगीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करतो आणि त्याचा भोग हा देवांना दाखवतो. आणि त्यामागे एक म्हण देखील आहे बघा, की जो भोगी खात नाही तर तो कायम रोगी राहतो आणि जो भोगी खातो तो कधीच आजारी पडत नाही, अशी त्या मागची एक म्हण आहे किंवा आपल्याला एक त्यामागची कथा सांगितली जाते. यावेळेस शाकंभरी पौर्णिमा, पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची उपासना करत असतो. शाकंभरी पौर्णिमा ही खूप महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते, कारण शाकंभरी नवरात्र चालू झाले की त्यानंतर ही पौर्णिमा येत असते आणि या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची त्याचबरोबर माता लक्ष्मीची उपासना करायची असते. आणि भोगी आणि पौर्णिमा ज्यावेळेस एकत्र आलेली आहे त्यावेळेस पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यासाठीच आपल्या घरातील सर्व इडापिडा, वाईट दोष, नजर दोष, करणी बाधा सर्व संपवावे, आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा नारळाचा एक उपाय करायचा आहे. नारळ हे किती पवित्र असतं सर्वांनाच माहीत आहे की नारळामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती असते. आपण प्रत्येक जे अमावस्या असते अमावस्येला आपल्या घरामध्ये कर्पूर होम करतो का, कारण नारळामध्ये ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत तर त्या शोषून घेण्याची क्षमता असते. त्यामुळे आपल्या घरातील सर्व इडापिडा, वाईट बाधा, घरातील भांडण, कटकट, वादविवाद जे आहेत तर ते सर्व दूर होतात आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा राहते. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, तर माता लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, आयु आरोग्य याची बरकत असणे, याला माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा राहणे असं म्हणत असतात. तर भोगीच्या दिवशी तुम्हाला भोगीची भाजी करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मनातील जी काही कठीण इच्छा आहे तर ती कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहेत. घरामध्ये तुम्ही लक्ष्मी सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रम या सर्व सेवा करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला भोगीच्या दिवशी नारळाचा हे एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला भोगीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे पाच ते सातची जी वेळ असते, ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते बघा, ती पाच ते सातची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्ही संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपलं घर जे आहे संध्याकाळी व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर बाहेर मस्त व्यवस्थित एक छान दिवा लावायचा आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे, आपल्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता काय करायचं आहे, एक स्वच्छ नारळ घ्यायचा आहे. नारळ जर तुमच्याकडे ऑलरेडी असेल आणि ते तुम्ही जर पूजेमध्ये वापरलेलं नसेल तर असं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. आणि आणि जर तुमच्याकडे नारळ नसेल तर तुम्ही एखादा छान नारळ विकत आणू शकता. पाणी असलेलं नारळ तुम्हाला आणायचं आहे. पाणी असलेलं नारळ आणल्यानंतर ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण त्यावरती धूळ वगैरे असतेच, त्यामुळे ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर एक पिवळ्या कलरचा कपडा जो असतो ना तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे पिवळ्या कलरचा कपडा नसेल तर लाल कलरचा घेतला तरीही चालेल, फक्त काळ्या किंवा निळ्या कलरचा घेऊ नका, इतर कोणत्याही कलरचा घेतला तरीही चालेल. कपडा घेत असताना तो सुद्धा व्यवस्थित स्वच्छ असावा किंवा तो कुठेही फाटलेला, खराब झालेला असा अजिबात नको. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायची आहे. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे तर त्या पिवळ्या कपड्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे किंवा जो कोणता कपडा तुम्ही घेतलेला असेल त्यावरती ठेवायचा आहे आणि देवघरासमोर तुम्हाला हे नारळ ठेवायचं आहे. हा उपाय आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे. बघा, भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते ना तर ते दूर करण्यासाठी खूप खूप प्रभावी उपाय केले जातात.
त्यातलाच हा एक उपाय आहे. घरामध्ये जर सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतील ना, तर हा उपाय तुम्ही एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. त्यानंतर त्या नारळाची जी शेंडी आहे ना, तर ती तुम्हाला देवांकडे करायची आहे. गोल जो भाग आहे तर तो आपल्याकडे करायचा आहे, अशा पद्धतीने ठेवायचा. नंतर त्या नारळावरती तुम्हाला शेंदुराच्या साहाय्याने त्रिशूलाचं जे चिन्ह असतं बघा, तर ते काढायचं आहे. आता जर तुमच्याकडे शेंदूर नसेल तर मग तुम्ही त्यावरती कुंकवाच्या साहाय्याने किंवा मग हळदीच्या साहाय्याने त्रिशूळ काढू शकता. अशा पद्धतीने आपल्याला त्यावरती त्रिशूळ काढायचं आहे. आता त्रिशूळ काढल्यानंतर पिवळी मोहरी जी असते, पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. आपल्याला पिवळी मोहरी त्या नारळावरती थोडीशी टाकायची आहे आणि नारळाच्या खालीसुद्धा थोडीशी टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला याची एक गाठ मारायची आहे. गाठ मारल्यानंतर हे जे नारळ आहे हे दोन्ही हातांमध्ये आपल्या घ्यायचं आहे आणि आपल्याला तिथे आपल्या देवघरासमोर बसून प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, माझ्या घरातील जे काही वाईट भोग, इडापिडा, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर कर, तुमची कृपा सदैव या घरावरती राहू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर एकदा तुम्हाला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. ह्या दोन सेवा तुम्हाला त्या नारळावरती करायच्या आहे. आता वल्गा सुक्तम आणि कालभैरवाष्टकमचं पठण झालं की त्यानंतर संपूर्ण घरातून हे जे नारळ आहे तर ते तुम्हाला फिरवायचं आहे. आपलं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, कारण प्रत्येक ठिकाणी नकारात्मक ऊर्जा ही असते आणि फिरवत असताना माझ्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर करा अशी प्रार्थना मनामध्ये ठेवून तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते फिरवायचं आहे. फिरवून आपल्या मुख्य दरवाजामध्ये यायचं आहे. फिरवत असताना मनामध्ये ओम ऐं महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. नंतर मुख्य दरवाजावरती आल्यानंतर हे नारळ आपल्या मुख्य दरवाजावरनं सात वेळेस तुम्हाला उतरवायचं आहे, गोल गोल फिरवायचं आहे आणि फिरवत असताना सुद्धा मनामध्ये याच मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता त्यानंतर हे नारळ घेऊन तुम्हाला वाहत्या पाण्याच्या ठिकाणी जायचं आहे. जिथे कुठे वाहतं पाणी असेल ना, तर त्या वाहत्या पाण्याच्या ठिकाणी गेल्यानंतर हे नारळ तुम्हाला त्या वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि माझ्या घरातील सर्व इडापिडा, सर्व वाईट भोग, इडापिडा संपलेले आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. घरी यायचं. घरी येत असताना परत मागे वळून बघायचं नाही, घरी यायचं. घरी आल्यानंतर अगोदर हातपाय धुवायचे आणि नंतर घरामध्ये प्रवेश करायचा आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये प्रवेश करून आपलं जे काही काम असेल रोजचं तर ते तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही करून बघा, खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. नक्की तुम्हाला त्याचा अनुभव येईल. घरातील इडापिडा, नकारात्मकता, घरातील वाईट भोग सर्व संपून जाईल आणि त्याचबरोबर तुमच्या घराची वर्षभर आर्थिक भरभराट नक्कीच होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.